Aapala Dhule News आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आजच्या ठळक घडामोडी दिनांक सहा नऊ सतरा रोजीच्या. एक बोरकुंडजवळील मांडळ या गावाला एकलव्य संघटनेकडून गणपती उत्सवानिमित्त दंगल कुस्त्यांचा झाला कार्यक्रम. आदिवासी विद्यार्थी संघटनाकडून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांची विविध समस्येबाबत दिले निवेदन. आदर्श शिक्षकांच्या पुरस्कार वितरणाचा जिल्हा परिषद हॉलमध्ये मान्यवरांच्या हस्ते झाला सत्कार. बातमी क्रमांक एक. बोरकुंड गावाजवळील मांडळ या गावी आज दिनांक सहा नऊ दोन हजार सतरा रोजी एकलव्य संघटनेकडून गणपती उत्सवानिमित्त दंगल कुस्त्यांच्या आखाड्याचे उद्घाटन मान माननीय तालुका तालुका पोलीस निरीक्षक श्री वसावे साहेब यांच्या हातून आखाड्याचे उद्घाटन करून कुस्त्या लावण्यात आल्या. या कुस्त्यांचा कार्यक्रम अकरा वर्षात भरवला जात आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत कुस्त्या लावण्यात येतात. विजयी झालेल्या पैलवानांना मानाप्रमाणे पारितोषिक पारितोषिक दिले जाते. या कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट राजेंद्र वाघ, अंकुश सोनवणे, सुभाष महाराज महाजन, गोपाळ पिंपळणे, युवराज वाघ व या गावातील मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी कुस्तीची स्पर्धा सुरुवातीला उद्घाटक म्हणून आपले तालुक्याचे पी I साहेब वसावे साहेब यांच्या हस्ते कुस्तीची दंगलांचे उद्घाटन करण्यात आली आणि संघटनेचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व स्तरावरचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांनी सहकार्य केलं आणि त्यांच्या त्यांनी जे मा मोलाचं मार्गदर्शन केलं त्याच्या त्यांच्या मार्गदर्शनामुळे सर्व प्रेरित होऊन या ठिकाणी सर्व सहकार्य करताय.
आज रोजी मांडळ गावात आदिवासी बांधवांनी एकलव्य संघटनेतर्फे कुस्ती या परिसरात कुस्तींचा गेम आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी परिसरातून बरेचसे कुस्तीपटू पैलवान आलेले आहेत. त्या सर्व पैलवानांना आमच्या धुळे पोलिसाच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्रमांक दोन. आदिवासी विद्यार्थी संघटनेकडून धुळे शहरातील आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांची विविध समस्या आहेत. फ जसे एक, महाविद्यालयात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची वसतिगृहात निवड यादी लवकर जाहीर करावी. दोन, धुळे शहरात अत्याधुनिक संयुक्त आदिवासी वसतिगृहाची इमारत बांधण्यात यावी. तीन, मागील वर्षाची विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती तात्काळ देण्यात यावी. चार, वाढत्या लोकसंख्येप्रमाणे वसतिगृहाची क्षमता देखील वाढवण्यात यावी. दोन दोन हजार रुपयांची मुलांची पंधराशे क्षमता मुली पंधराशे क्षमता मुलांची नवीन वसतिगृहाची मंजुरी मिळावी. पाच, धुळे जिल्हा हा जवळपास सत्तर टक्के आदिवासी असल्याने स्वतंत्र सामाजिक भवन मंजुरी झाली पाहिजे. असे पाच मागण्या मंजूर व्हाव्यात यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. ईश्वर ताडवी, ॲडव्होकेट मधुकर बिसे, संजय पाडवी, भगवान वळवी, अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी हजर होते.
ईश्वर आदिवासी विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष.
आज आमची मागणी असेल माननीय जिल्हाधिकारी साहेबांना की जो आतापर्यंत जे शासनाने ज्याप्रमाणे काही सोयीसुविधा दिल्या आहेत आम्हाला, परंतु आज तितपत आम्हाला ते भेटत नाहीत. कारण की आज बऱ्याच जस या एरियामधून किंवा गावाकडून या धुळ्यामध्ये विविध फॅकल्टीचं शिक्षण भेटत असल्याने विद्यार्थी जेणेकरून धुळ्यामध्ये येण्याचा कल जास्त असतो. आणि आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांची ती यादीसुद्धा अजूनपर्यंत लावली नाही आणि ते काही विद्यार्थी आहे ते आतापर्यंत घरीच आहे, कारण की या शासनाच्या दिशाभूलमुळे आणि ते त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. कारण आमची पहिली मागणी असेल की लवकरात लवकर निवड यादी लावावी हॉस्टेलला आणि नंतर धुळे शहरामध्ये अत्याधुनिक जे वसतिगृह आहे, आधीपासून जे वसतिगृह आहे तेवढे क्षमतेचे वसतिगृह बांधलेले आहेत. नव्याने परत दोन हजार मुलांची तर न नवीन पंधराशे मुलींचं नवीन वसतिगृह मंजूर झालं पाहिजे. तसेच बऱ्या मागच्या वर्षीची शिष्यवृत्ती आता आतापर्यंत मुलांना भेटली नाही, ते शिष्यवृत्ती मुलांना मुलांच्या अकाउंटला दि टाकली पाहिजेत. तसेच धुळ्या धुळे शहर हे बऱ्याच स सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जो आदिवासी बहुल भाग आहेत, परंतु धुळ्यामध्ये कोणतंही सामाजिक भवन नाहीत, तर भवन तयार करून दिलं पाहिजे. आणि ज्या बरेच वसतिगृहातल्या काही समस्या आहेत ते लवकर सोडवण्यात यावं, एवढंच बोलतो.
बातमी क्रमांक तीन. आदर्श शिक्षकांचा पुरस्कार जिल्हा परिषदेच्या हॉलमध्ये वितरण करण्यात आले. प्राथमिक विभागामार्फत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गंगाधर साहेब, उपाध्यक्ष माननीय दादासो देवेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय मधुकरजी भाऊसाहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. समाज कल्याण समिती माईसौ लीलावतीबाई बेडसे सभापती, कृषी व पशुसंवर्धन समिती श्री एम डी वाघुल, उपमुख्य कार्यकारी प्रवीण देवरे, मूले व व्ही अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थिती होती. आदर्श पुरस्कारांची नावे: एक श्री चंद्रकांत बापू नेरकर, जिल्हा परिषद शाळा खोरदड तांडा, जिल्हा धुळे. दोन श्री विजय सदाशिव धुरे देवरे, जिल्हा परिषद शाळा मसदी, जिल तालुका साक्री, धुळे. तीन श्री संजय सखाराम तमखाने, जिल्हा परिषद शाळा मुडावद, तालुका शिंदखेडा. चार श्री सुरेश लालाल माळी, जिल्हा परिषद शाळा चांदपूर, तालुका शिरपूर येथील. पाच गंगामाता कन्या विद्यालय मसदी, तालुका साक्री, जिल्हा धुळे. सदर अध्यक्षीय भाषण माननीय सभापती मधुकरजी साहेब गर भाऊसाहेब गर्दे ह्या होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन देसले यांनी केले. आभार प्रदर्शन प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांनी सूत्रसंचालन केले. दिव्यानी दिव्यानी वाघ व अधिकारी यांनी केले.
ही डिजिटलची चळवळ राबवली. शिवसाहेब परवा साक्रीमध्ये काहीतरी विभागिकांना घेऊन गेले होते आणि सौर काहीतरी याची कल्पना त्यांनी डोक्यामध्ये आणली. माझी पक्की खात्री आहे की तुम्ही जशी डिजिटलच्या संदर्भात साथ या जिल्हा परिषदला दिली तशी सौर याच्या बाबतीत साथ द्या. पूर्ण जिल्हा आपण महाराष्ट्रामध्ये एक नंबरला सौर झाला, ही अपेक्षा आमची तुमच्याकडनं. देसले साहेबांनी दुसरं सांगायचं सोडून दिलं. शिवसाहेब शिक्षक किती शिकवतो, काय शिकवतो हा विषय गौण आहे, पण धुळे जिल्ह्यापुरतं बोलायचं म्हटलं तर माझा धुळे जिल्हा सार्थ अभिमानानं मी सांगू इच्छितो. ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये इंग्रजी शाळांचा पेव फुटलेला आहे. I C S, C B S C काय ज्ञान असतील आणि खेड्यावर गेला का लगेच दोन खोल्या इंग्लिश मिडियम स्कूल, दोन खोल्या इंग्लिश मिडियम स्कूल. अरे हे काय चाललंय? तिथे तपासणी केली तर आमचे डीएडचे पोरं इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिकवतात. वा रे वा, किती शिकवत असतील माहिती नाही. पण साता अभिमानाने सांगू इच्छितो की माझं एज्युकेशन खातं देसले साहेबांनी त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याच्या प्रयत्नानं गेल्या वर्षी आठशे मुलं ग्रामीण भागातल्या इंग्लिश मीडियममधनं आमच्या मराठी शाळेमध्ये आली. याचा हे काम चाललेलं आहे. तुम्हाला कसं काम करायचं सांगतो, छोटंसं उदाहरण सांगून माझं भाषण संपवणार आहे.